नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण दोन व्हिडिओ बघितले होते. आज आपल्याला परिमेय संख्यांची बेरीज आणि वजाबाकी या ठिकाणी आपल्याला बघायची, बरोबर. नियम सगळ्यांचे पाठ झाले असतील, बेरजेचे नियम, वजाबाकीचे नियम, गुणाकार आणि भागाकाराचे. लक्षात आलं नसेल वारंवार व्हिडिओ पहा. आता आज बघायचे आपल्याला बेरीज आणि वजाबाकी. गणित या ठिकाणी लिहिले, या ठिकाणी याला म्हणायचं अंश, याला म्हणायचं छेद, बरोबर. आता या छेदाकडे बघायचं, छेद दोन्ही सारखे आहेत का? नाही, छेद सारखे नाही. इथं छेद आठ आहे, इथं चार आहे. मध्ये चिन्ह कोणतं आहे? बेरजेचं. ज्यावेळेस या पद्धतीने गणित आपल्याला असतं त्यावेळेस छेद सारखा करून घ्यायचा. छेद काय करून घ्यायचा? सारखा करून घ्यायचा. आता या ठिकाणी बारकाईने जर बघितलं तर चारच्या पाड्यामध्ये आठ येऊ शकतो, म्हणजेच चारला कोणत्या संख्येने गुणल्यानंतर आपला आठ होऊ शकतो? तर दोन. मग पहिलं पद आहे तसंच ठेवायचं, तीन गुणिले कोणत्या संख्येने गुणलं? दोनने. चार गुणिले दोन, एक आहे तसाच, आठ आहे तसाच, यांचा गुणाकार करून घ्यायचा. तीन दुनी सहा, चार दुनी आठ, बरोबर चिन्ह द्यायला विसरायचं नाही या ठिकाणी. आता या ठिकाणी छेद सारखा झालेला आहे, मग दोन्ही छेद सारखे असल्यामुळे दोघांऐवजी काय घ्यायचा? एक घ्यायचा. एक अधिक सहा करायचं, यांची बेरीज करायची, सहा एक सात, छेदस्थानी आठ. झालं आपलं गणित या ठिकाणी झालेलं आहे. परत एकदा तुम्हाला पुन्हा एकदा गणित सांगतो. या ठिकाणी दोघांचा छेद सारखा नाहीये, मग छेद सारखा करण्यासाठी चारला दोन ने गुणल्यानंतर आठ होऊ शकतात, म्हणून अंश आणि छेदाला काय केलं? दोन ने गुणलेलं आहे. तीन दुनी सहा, चार दुने आठ, दोघा ऐवजी एक घ्यायचा, एक अन सहा सात. पहिला गणित या ठिकाणी संपलेलं. जरी आता लक्षात नाही आलं तरी दुसऱ्या गणिताकडे बघा. आता या ठिकाणी पाच आणि तीन कोणत्याही पाड्यात एकमेकाच्या पाड्यात नाहीये, मग त्यावेळेस काय करायचं? या तीनच्या छेदाने या अंश आणि छेदाला काय करायचं? गुणायचं. आणि ह्या पाचने काय करायचं? त्याच्या अंश आणि छेदाला गुणायचं आहे. म्हणजेच काय होईल? बरोबर चिन्ह दोन गुणिले तीन, पाच गुणिले तीन, अधिक चिन्ह आहे तसंच. पुन्हा आता इथं एक गुणिले पाच, तीन गुणिले पाच, या पाचने काय केलं? या अंश आणि छेदाला गुणलेलं आहे. आता पुढं तीन दुनी सहा, पाच त्रिक पंधरा अधिक पाच एके पाच, तीना पाची पंधरा. बघा दोन्ही छेद सारखे झालेले आहेत. मग दोघा ऐवजी एकदा पंधरा घेतला, सहा आहे तसाच, पाच आहे तसा, चिन्ह कोणतं आहे? बेरजेचं चिन्ह आहे. आता दोघांची बेरीज करायची, सहा आणि पाच अकरा, पंधरा आहे तसा. ते दोन्ही उदाहरण आपण काय केले? बेरजेचे बघितले. क्रिया तीच, फक्त आता चिन्ह काय आले? वजाबाकीचं. पद्धत तीच वापरायची. आता बघा दहाला कोणत्या संख्येने गुणल्यानंतर वीस होऊ शकतात? तर दोन ने गुणल्यानंतर. मग अंश आणि छेदाला कशाने गुणायचं? दोन ने गुणायचं. पलीकडचं पद आहे तसंच. तीन दुनी सहा, दहा दुनी वीस, एक छेद वीस आहे तसा. बघा छेद सारखा झाला, दोघा ऐवजी एक घ्यायचं, सहा वजा एक. आता या ठिकाणी नियम बघितला, काल आपण नियम बघितला होता, दोन भिन्न चिन्हांची वजाबाकी, उत्तरा चिन्ह मोठ्या संख्येचं, मोठ्या संख्येचं म्हणजे सहाचं चिन्ह अधिक आहे, वीस आहे तसं. याच्या पुढे पण आपल्याला जर जायचं असेल तर या ठिकाणी कसोटी आपल्याला माहिती आहे. हम्म पाचचा भाग लागतो, पाच एके पाच, पाच चौक वीस. आता या ठिकाणी आणखी एक गणित बघूया वजाबाकीचं. आता या ठिकाणी चार आणि दोन, दोनच्या पाड्यात कोण आहे? तर चार आहे. कितव्या स्थानी? दुसऱ्या स्थानी. म्हणून तीन छेद चार वजा एक छेद, आता एकला कशाने गुणायचं? दोन ने गुणायचं. दोन ला कशाने गुणायचं? दोन ने. म्हणजे त्यांचा छेद काय होईल? सारखा होईल. म्हणजेच तीन छेद चार आहे तसाच, बे एक बे, बे दुनी चार, छेद सारखा झाला. दोघा ऐवजी एक, तीन वजा दोन छेदस्थानी चार, दोन भिन्न चिन्हांची वजाबाकी, इथं एक येणार, चार आहे तसंच. माझ्या मते तुम्हाला आता बऱ्यापैकी गणित समजलेलं असेल. हम्म याचा आणखी सराव करा, म्हणजे तुम्हाला गणित चांगल्या सोप्या पद्धतीने आणखी तुम्हाला करता येईल. काय अडचण असल्यास कॉमेंटमध्ये मला पाठवा. चला नक्की पुढच्या भागात आपण भेटू.